शोधू शकतो अक्षरांचा. मग तो त्याच्या तो लई प्रगत आहे. ह्या चारही शब्द कुठले आहेत? वाघ, पपई, पपई, म्हणजे मुलांना गट पाडून हे हँडल करता येत आहे. त्यांच्या मनातला खेळ असल्यामुळे मुलं उत्सुकतेने तयार होतात. आता हा खेळ तुमच्या लक्षात आला आहे का? आलाय. मी तिची आयडिया देऊ, आयडिया देऊ, थीम सांगतो तुम्हाला. म्हणजे थीम सांगतो पुजारी साहेब. याची थीम अशी आहे, प्रथमतः तुम्ही कोणतीही 15 नावं निवडायची. फळांची निवडा, फुलांची निवडा, पक्ष्यांची निवडा, कोणतीही 15 नावं निवडायची. ती निवडल्यानंतर काय करायचं की एक नंबरचं, 2 नंबरचं, त्यानंतर 4 नंबरचं, 8 नंबरचं, ही जी फळं आहेत ती एकदाच घ्यायची. आता मी काय केलं बघा, मी कसं ओळखत होतो सांगू का? आता मॅडम तुम्ही परत एकदा फळाचं कुठल्याही फळाचं नाव धरा. धरलं का? यात आहे का? आहे. यात आहे का? नाही आहे. यात आहे का? नाही. यात आहे का? नाही. यात एकातच होतं. मग मी ते खूण केली होती बारीकशी. एक नंबरचं म्हणजे सफरचंद होतं, तर सफरचंद मी एकदाच लिहिलं. म्हणजे मी आयडिया काय केलं त्या, ही माझ्यासाठी आयडिया आहे, पण मुलांना ही जादूच वाटते. आता मग अशी खर्शिंगची मुलं ती सगळी टाळ्या वाजवून, म्हणजे खूप मुलं यात रमतात. आयडिया एक खूप छान आहे. आता मी काय केलं मॅडम तुम्हाला सांगतो, अशी 15 नावं निवडायची. 1 नंबरचं नाव एकदाच लिहायचं, 2 नंबरचं नाव सीताफळ आहे, सीताफळ इथं आहे बघा, इथंच लिहायचं. आणि ह्याच्या 2 खुणा करून ठेवलेल्या आहे माझ्या ओळखीसाठी. 3 नंबरचं द्राक्षे, द्राक्षे म्हणजे हा एक आणि ही 2. मग द्राक्ष काय केलं मी इथंही लिहिलं, इथंही लिहिलं. 4 नंबरचं अननस, अननस एकदाच घेतलं आहे बघा. अननस 4 नंबर, हां इथं आहे, हा 4 नंबरचा गट. 1 2 3 4 बारक्या अननस एकदाच घेतलं. केळी, केळी काय केलं 5 आणि हा एक 4. मग केळी मी इथंही लिहिले, इथंही लिहिले. खजूर 6, 6 म्हणजे हे 4 आणि हे 2, इथं खजूर, खजूर. 7, हे 4, हे 2, 6 आणि 1 7. या तिन्ही टाकले बघा अंजीर शब्द. 1 2 3. कलिंगड एकदाच लिहिले बघा. हे 8 नंबरचा ग्रुप. 9 नंबरचा लिहित असताना फणस 8 आणि ह्याच्यात 1 9, 1 नंबर इथं आहे. फणस इथं लिहिले, इथं लिहिले. 10 नंबर संत्रे 8 आणि 2 इथं संत्रे इथं आहे. लक्षात आलं का? सरांच्या लक्षात आलं. गणित, यात गणित सुद्धा आहे. लक्षात आलं? अशी आता पपई, पपई म्हणजे 15, 8 आणि 4 12, 12 आणि 1 13, 13 आणि 2 15. मग पपई सगळ्यात आहे बघा, आहे का बघा, 1 2, त्यानंतर 3, त्यानंतर पपई 4 आहे का? म्हणजे गणिताचाही खेळ आहे आणि प्लस तुम्ही सगळ्या विषयाला सगळीकडे लागू असणारा असा हा खेळ आहे. खूप छान आहे. टाकाऊपासून टिकाऊ मजबूत साहित्य केलेलं आहे आणि भरपूर विषयांना लागू होतो. ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद. बाकी ते पापड पसारा आणला नाही.